आज डब्याची भाजी आहे मेथीची भाजी, शेंगदाण्याचं वाटण करून केलेली मेथीची भाजी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर रेसिपीची सुरुवात खरं तर भाजी निवडण्यापासून होते. इथे भाजी व्यवस्थित निवडावी लागते आणि भाजी निवडत असताना अचानक मला ह्यांनी लग्नात घेतलेलं उखाणा आठवतंय. उखाणा घ्यायला लावलं त्यावेळेस देखील ह्यांचं जेवणावर किंवा भाज्यांवर असलेलं प्रेम दिसून आलं. 2-3 वेगवेगळे उखाणे वेगवेगळ्या कार्यक्रमात झाले, पण त्या तिन्ही उखाण्यांमध्ये भाज्याच होत्या. मेथी तर निवडून झालेली आहे. शेंगदाणे भाजून ठेवले होते गार करायला, तर ते मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आहेत. आपण भाजी किती घेतली आहे त्याच्या अंदाजानुसार मूठभर 2 मूठ अशी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तिखटाच्या अंदाजानुसार 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं जिरं घालायचं आहे त्यामध्ये, साधारणतः अर्धा चमचा जिरं, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत मस्तपैकी. एका बाजूला कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर, तर त्यामध्ये तेल गरम करायचं आहे. कढई जरा मोठीच घ्यायची, कारण मेथीची भाजी टाकताना खूप असते आणि मग छोटं जर भांडं घेतलं तर ते किती टाकू किती टाकू, त्यापेक्षा जरा मोठी कढई घ्यायची. ते तेलात परतून झाल्यावर त्याचा आकार लहान होतोच, पण सुरुवातीला मग मिक्स करण्यास जरा त्रास होतो. ते गरम तेलात ही मेथीची भाजी घालायची आहे. घालताना जरा बऱ्यापैकी घालायची, एक दोन एक दोन नाही टाकायचं. मेथीची भाजी धुवून झाल्यानंतर त्यात पाण्याचा अंश असतो आणि एखादा थेंब त्या तेलात उडला तर ते तेल अंगावर उडू शकतं, त्याच्यामुळे टाकताना पटकन टाकायची थोडीशी घेऊन, ते तेल झाकलं जाईल इतकी, आणि मग हळूहळू बाकीची मेथी टाकायची. तर थोडंसं फुल फ्लेमवर सुरुवातीला नॉनस्टॉप मेथी खालीवर करत ती पूर्ण तेलात मिक्स करून घ्यायची आहे आणि अशी झाल्यानंतर मीडियम फ्लेम करायची आहे आणि इतर मसाले, मीठ वगैरे हे आत्ता टाकायचं आहे. सुरुवातीलाच अजिबात टाकायचं नाही, ती मेथी अगोदर व्यवस्थित सेटल होऊ द्यायची आहे कढईमध्ये. त्यातला पाण्याचा अंश जवळजवळ संपलेला आहे, थोडंसंच अगदी पाणी आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामध्ये हळद घातलेली आहे थोडीशी, चमचाभर मीठ घातलेलं आहे. हळद मीठ मेथीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडासा पाण्याचा अंश आहे या पॉईंटला. हळद मीठही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि जे शेंगदाण्याचं वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. याच्यामध्ये लाल मसाला, लाल तिखट घालणार नाही आहोत. हिरव्या मिरचीचं वाटण करून केलेली ही भाजी आहे. अतिशय टेस्टी आणि अप्रतिम अशी ही भाजी लागते.
चपातीसोबत खा, डब्याला द्या किंवा भाकरीसोबत खा. बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. मी डब्यासाठी करत आहे त्यामुळे मी चपात्याच देणार आहे. तर ती भाजी एका बाजूला शिजत आहे, तोपर्यंत इकडे चपात्या करून घ्यायच्या. तर भाजीला फोडणी द्यायला घेण्याआधीच पीठ मळून ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनटं जर पीठ मुरत ठेवलं तर चपात्यासुद्धा सरसर लाटल्या जातात आणि शेकल्यानंतरसुद्धा त्या दिवसभर मऊसूत तशाच राहतात. पीठ मळताना खूप पातळ किंवा खूप घट्ट मळायचं नाही आहे, मीडियम पीठ मळायचं आहे, जेणेकरून चपात्या सरसर लाटल्या जातात आणि मऊ राहतात. आणि महत्त्वाचं म्हणजे पीठ मळल्या मळल्या लगेच चपात्या लाटायच्या नाही आहेत. सकाळच्या घाई गडबडीत भाजीला सुरुवात करण्याआधी पटकन पीठ मळून बाजूला ठेवायचं आहे, भाजीची तयारी करायची आहे, भाजीला फोडणी द्यायची आहे आणि मग लगेच चपात्या करायला घ्यायच्या आहेत. पीठ मळलेलं असल्यामुळे चपात्या देखील पटकन लाटल्या जातात. तर भाजी तर एका बाजूला शिजत आहे आणि चपात्या पण तयार होत आहेत. अशा पद्धतीने आजचा तर डब्याचा प्रश्न माझा मिटला. तर तुम्ही देखील अशी भाजी तयार करा, मेथीची भाजी, आणि मुलांना डब्याला द्या. मुलं देखील खुश होतील आणि हजबंड देखील खुश होतील. धन्यवाद.